शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025साठी प्रभाग क्रमांक 2 मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी उपनगर अध्यक्ष सुजित ज्ञानदेव गोंदकर, सौ सुनीताताई वसंत गोंदकर तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या प्रचाराचा पिंपळवाडी रोडवरील लक्ष्मी माता मंदिर, दक्षिणमुखी मारुती मंदिर येथे नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक 2 मधील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मतदार आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती, तर तरुणांची विशेष गर्दी दिसून आली. यावेळी बोलताना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ जयश्रीताई थोरात तसेच नगरसेवक पदासाठी उभे असलेले सुजित गोंदकर यांनी मतदारांना महायुतीच्या सर्व 11 प्रभागातील जागांवर उभ्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करत प्रभागाच्या विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू असे आश्वासित केले. तर सौ सुनीताताई वसंत गोंदकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी जयश्री विष्णू थोरात. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, शालिनीताई तसेच सुजय दादा विखे पाटील आणि आमचे शिर्डीतले ज्येष्ठ नागरिक आणि मला मला नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी दिलेली आहे आणि आमच्या सर्व 11 प्रभागातली सर्वांना उमेदवारी दिली आहे आणि सर्व नागरिकांना आवाहन करते, आमच्या शिर्डीतले सर्व 11 प्रभागातले महायुतीचे भाजप चिन्ह कमळ, शिवसेनाचे धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचे घड्याळ असे आमचे सर्व उमेदवाराला मी शिर्डीची नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी सर्व उमेदवारांना आमच्या सर्व निवडून द्यावे अशी सर्व लोकांना मी विनंती करते.
हे मुळातच या ठिकाणी गेल्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवार राहिलो आणि माझं गेल्या 5 वर्षापासून जे कामकाज आणि असलेला लोकसंपर्क, त्याच पद्धतीने केलेले लोकांचे विविध कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, या पार्श्वभूमीवर जो दादाने सर्वे करून ज्या पद्धतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी जी महायुती संघटना आहे, यांनी मला या ठिकाणी परत माझ्या कामाची पावती म्हणून या ठिकाणी मला तिकीट दिल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. आणि मी माझ्या सर्व प्रभाग नंबर 2 या नागरिकांना मी विनंती करतो की आपण ह्या निवडणुकीमध्ये, होऊन गेलेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने योग्य उमेदवार निवडा, जेणेकरून तो आपल्यासाठी सक्षम, वेळेवर आणि आवर्जून एका हाकेने उभा राहील आणि कामासाठी उभा राहील, अशा उमेदवार आपण या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. मी स्वतः प्रभाग नंबर 2 मधून कमळ या चिन्हावर उभा आहे. माझ्यासोबत सुनीता वसंत गोंदकर ह्या धनुष्यबाण चिन्हावर उभे आहेत आणि शिर्डी गावातून लोकप्रतिनिधी म्हणून नगराध्यक्ष उमेदवार माननीय जयश्रीताई थोरात या कमलाची उमेदवार या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे. मी आपल्या माध्यमातून एवढी विनंती करतो की येत्या निवडणुकीमध्ये आपण जो आता निवडणूक काळ चालू झालेला आहे, याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला आव्हान येणारच आहे, पण आपली गावाची सुरक्षा आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षा म्हणून आपण या ठिकाणी महायुती सर्व उमेदवारांना या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आज प्रचार नारळ या ठिकाणी फुटलेला आहे. त्याच माध्यमातून आलेले सर्व वॉर्डातील सर्व प्रतिनिधी, आलेले सर्व मतदार बंधू या ठिकाणी आपण बघितलं असं मोठ्या जनसागर या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. म्हणजे हेच या ठिकाणी हा कौल या ठिकाणी देण्यात येतोय की आता ही निवडणूक आता विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे.
नामदार साहेब व डॉक्टर सुजय दादा विखे पाटील तसेच कमलाकर भाऊ यांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी प्रभाग 2 मधून धनुष्यबाण या चिन्हाची उमेदवार म्हणून आहे. तर तसेच या ठिकाणी महालक्ष्मी मंदिरासमोर आजच प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे. यासाठी सर्व मतदार बंधू भगिनी सर्वजण उपस्थित झाले, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे व असेच आम्हाला सर्वांनी साथ द्या व निवडून द्या.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स.
आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.